जांभेतील खालसा झालेली 300 एकर जमीन सिद्धिविनायक बिल्डरच्या घशात कोणी घातली? सातारा तालुक्यातील परळी भागातील जांभे ग्रामस्थांना सन 1955 रोजी मंजूर असलेला फेरफार क्रमांक 160 हा फेरफार तत्कालीन जिल्हाधिकारी सातारा, उपविभागीय अधिकारी सातारा व तहसीलदार सातारा यांच्या आदेशानुसार बनलेला आहे. या फेरफाराने सदर जमिनी खालसा झाल्या असताना देखील या फेरफाराचा सातबारा सदरी अंमल न करता आघाडी सरकारच्या काळात महसूल अधिकाऱ्यांनी हाताशी धरून चुकीच्या नोंदी अंमलात आणून जांभे ग्रामस्थांची मालकीची व वहिवाटीची जमीन विक्री करण्यात आली. जांभेतील खालसा केलेली 300 एकर जमीन माजी आयुक्त प्रभाकर देशमुख यांनी मुलगा मयुराज प्रभाकर देशमुख, पत्नी अनुराधा प्रभाकर देशमुख, भाऊ शशिकांत कृष्णाजी देशमुख आणि मेव्हणा अमृतराव दत्ताजीराव निंबाळकर यांच्यासह स्वतःला पत्रकार आहे म्हणून स्थानिकांना दमदाटी करणारा हिमांशू प्रतापराव दिघावकर तसेच प्रसिद्ध बिल्डर रमेश कावेडिया यांचे कुटुंबीय रक्षा रमेश कावेडिया, सविता रमेश कावेडिया, युवराज सुनीलाल कावेडिया यांनी या जमिनी खरेदी केल्या आहेत. मात्र जांभेतील खालसा झालेली 300 एकर जमीन गावातील कुळाच्या नावे न करता बोगस वारसांच्या नावे करून ही जमीन सिद्धिविनायक बिल्डरचे सर्वेसर्वा रमेश कावेडिया यांच्या कुटुंबासह प्रभाकर देशमुखांच्या घशात कोणी व का घातली असा सवाल आता ग्रामस्थ विचारू लागले आहेत. Bureau report, Rajmudra news, Satara.